कुणाल कामराच्या समर्थनार्थ राऊतांनी पोस्ट केली आहे. कुणालनं महाराष्ट्राच्या राजकारणावर एक व्यंगात्मक गाणं लिहिलं असल्याचं राऊत म्हणतायत. कुणालच्या गाण्यामुळे शिंदेच्या गँगला मिरची लागली असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. कुणाल कामरानं Eknath Shinde यांच्या विरोधात व्यंगात्मक एक कविता केली, गाणं लिहिलं आणि त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे तो सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. शिवसैनिक आक्रमक झालेले पाहायला मिळालेले आहेत. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागलेली आहे. त्याचबरोबर कुणाल कामराचा जिथं शो झाला त्या हॉटेलची, त्या स्टुडिओची तोडफोडही करण्यात आलेली आहे. संजय राऊतांनी काय ट्विट केलंय पाहूयात. राऊत म्हणतात, कुणाल कामरा एक प्रसिद्ध लेखक आणि स्टँडअप कॉमेडियन आहे. कुणालनं महाराष्ट्राच्या राजकारणावर एक व्यंगात्मक गाणं लिहिलंय तर शिंदेच्या गँगला मिरची लागली आहे. शिंदेच्या लोकांनी कुणाल कामराच्या स्टुडिओची तोडफोड केली आहे. फडणवीस, तुम्ही कमजोर गृहमंत्री आहात असं म्हणत संजय राऊतांनी आता शिवसैनिकांच्या आडून फडणवीसांवर सुद्धा टीकास्त्र डागलंय.